रायगड जिल्ह्यातील थंड हवेचे पर्यटन स्थळ असलेल्या माथेरानमध्ये रात्री 11:30 वाजल्यापासून सकाळी 8 वाजेपर्यंत मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. जवळपास 271.4 मिलीमीटर इतकी मोठ्या प्रमाणात पावसाची नोंद झाली आहे. गेल्या 10 तासात झालेल्या या भरमसाठ पावसामुळे आज पहाटेच्या सुमारास नेरळ माथेरान घाट रस्त्यात जुम्मापट्टी नागरखिंडी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दरड रस्त्यावर आल्यामुळे काही काळासाठी येथील प्रवासी वाहतूक ठप्प झाली होती. सकाळी 6 वाजता माथेरानहून सुटणारी मिनी बस देखील माथेरानला येत असताना या दरड कोसळलेल्या नागरखिंडी येथे अडकल्याने प्रवासी तसेच विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात हाल झाले. नेरळ माथेरान घाट रस्ता हा प्रवासी वाहतुकीसाठी एकमेव रस्ता असल्याने स्थानिक टॅक्सी चालकांनी सदर बाब प्रशासनाच्या लक्षात आणून दिली. यावेळी माथेरानचे अधीक्षक सुरेंद्रसिंग ठाकूर यांनी PWDचे वानखेडे यांच्याशी संपर्क साधून नेरळ माथेरान घाट रस्त्यात दरड कोसळल्याचे कळवले. यावेळी PWDकडून देखील युद्ध पातळीवर यंत्रसामुग्री तसेच मनुष्यबळाची कुमक पाठवून सदर रस्ता वाहतुकीसाठी खुला करून देण्यात आला आहे. पुढील 3 तासासाठी रायगड, ठाणे, मुंबईसाठी हवामान विभागाने रेड अलर्ट दिल्याने नागरिकांनी प्रवास करताना स्वतःची काळजी घ्यावी, असे आवाहन माथेरानचे अधीक्षक सुरेंद्र सिंग ठाकूर यांनी प्रशासनाच्या वतीने केले आहे. Matheran Kattaसाठी दिनेश सुतार, माथेरान.